yogesh kadam यांनी सल्ले देण्यापेक्षा
अनिकेत कदम हे माझे चुलत भाऊ आहेत आणि बघा शेवटी त्यांनी कोणाचा प्रचार करावा कोणाचा प्रचार न करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी माझ्या विरोधकाचा प्रचार केला म्हणून आमचं काय रक्ताचं नातं संपणार असलेला विषय नाही, मरेपर्यंत आमचं रक्ताचं नातं हे राहणारच आहे. आणि अनिकेत हा व्यावसायिक आहे, माझ्यापेक्षा लहान आहे आणि उत्तम व्यवसाय करतायत. मुंबईमध्ये असेल किंवा गावच्या ठिकाणी असेल तर त्यांना व्यवसाय करताना नक्की माझ्या शुभेच्छा असतील, पण थोडी राजकारणापासून लांब राहिलेलं बरं. राजकारण म्हटलं की थोडी धुसफूस होते आणि ती होऊ नये अशी माझी अपेक्षा असणार आहे मोठा भाऊ म्हणून, पण तरीसुद्धा तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्याच्याने काय आमच्या नात्यामध्ये काही कटुता येणार नाही, याची जबाबदारी मात्र मी नक्की नक्की पाळेन.
काका पुतण्यांचा म्हणजे तुमचं कौटुंबिक वाद आहे, याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष निर्माण केला जातो असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच. मध्यंतरी एक 2.5-3 वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केले होते की आता अनिकेतचा साखरपुड्याला लग्नाला आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही होतो आणि महाराष्ट्रासमोर कौटुंबिक वाद जाऊ नये ह्या विचाराचा मी आहे. ते कौटुंबिक वाद हे नेहमी चार भिंतीच्या आतच राहिले पाहिजेत, परंतु विरोधकांनी नेहमी असा प्रयत्न केला आहे की आमच्यामधले हे वाद अजून वाढत राहावेत. शेवटी माझा जो विरोधक आहे, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, जो माझ्यासमोर निवडणूक लढवणार आहे, त्यांनी आजपर्यंत गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये हेच केलेलं आहे. त्याला एकही रुपयाचा विकास करता आलेला नाहीये, परंतु प्रत्येक वाडीत भांडणं लावणं, प्रत्येक कुटुंबामध्ये भांडणं लावणं, प्रत्येक गावामध्ये भांडणं लावणं आणि भांडणं लावली की गावाचे दोन फळी होतात, दोन ग्रुप होतात, मग एक ग्रुप आपल्याकडे ठेवणं ही त्याची काम करण्याची नीती आहे. आणि म्हणून ह्या नीतीला कदाचित ते बळी पडले असतील, पण नक्कीच ह्यापुढे भविष्यामध्ये आम्ही एकत्र यायचा पुन्हा प्रयत्न करू ना.
पुन्हा तुमच्या कुटुंबात भांडणं लावून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं हा त्याच्यामध्ये
आहेच ना, आमच्या कुटुंबापासून त्यांनी सुरुवात केली की संबंध तालुक्यामध्ये, पूर्ण गावामध्ये, सगळ्या वाड्यांमध्ये त्यांनी हेच नाटकं गेल्या 3-4 वर्ष केलेली आहेत. फक्त भांडणं लावणं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढा एक कलमी कार्यक्रम त्यांनी 4 वर्ष राबवलेला, पण त्याला जनता बळी पडणार नाही. जनता जी आम्ही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांच्या सोबत राहील हा माझा विश्वास आहे.
दादा, विधानसभा निवडणूक जवळच आहेत, कुटुंबामध्ये संघर्ष असतो, होत असतो किंवा होत असतो, कौटुंबिक तुम्ही एकत्र याल का? तुम्हाला काय वाटतं? काय
नाही, येऊ ना एकत्र. तर एक निवडणूक म्हणजे काय संपूर्ण आयुष्य नाही ना. निवडणुका येतात, निवडणुका जातात, नातं हे नेहमी कायम राहतं आणि तसं नातं आमचं नेहमी कायम राहील, जे रक्ताचं नातं आहे. आणि आम्ही उर्वरित आम्ही कुटुंब सगळे एकत्रच आहोत ना. माझे सगळे आमचे जेवढे माझे चुलत भाऊ आहेत, माझे जेवढ्या बहिणी आहेत, आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही एकत्र आहोत. आणि सगळे शेवटी मी त्यांच्यापेक्षा जरी वयाने लहान लहान असलो तरी सुद्धा सगळे प्रचारासाठी उतरलेले आहेत आणि आम्ही केलेले विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवत आहेत.
ते कौटुंबिक म्हणून प्रसंगी तुम्ही कौटुंबिक वाद संपवून दोन पॉईंट तुम्ही स्वतः मागे घ्या.
घेणार ना, नक्की मागे घेणार, का घेणार नाही? कुटुंब एकत्र राहावं, शेवटी मोठा भाऊ म्हणून माझी पण जबाबदारी आहे, म्हणजे अनिकेतपेक्षा मी मोठा असल्यामुळे, आणि नक्कीच माझ्याकडे ते प्रयत्न राहतील ना.
yogesh kadam यांनी सल्ले देण्यापेक्षा स्वतः त्या ठिकाणी ज्या कुटुंबाला त्रास दिलाय सदानंद कदम यांच्या, मग ते व्यवसायात असताना त्यांना का नाही मदत केली? उलट सदानंद कदम यांचा व्यवसाय, या व्यवसायामध्ये व्यवसायातनं कशा अडचणी देतील, जे स्वतः सख्या भावाचे झाले नाहीत Ramdas Kadam. आता मुलाला पुढं केल्यानंतर सख्या भावाला व्यवसायातनं अडचण निर्माण करणारे Ramdas Kadam, yogesh kadam आता त्या अनिकेत कदमला सल्ला देतात की त्यांनी व्यवसाय करावा. मग व्यवसाय करत असताना व्यवसायात काय मदत झाली त्याला? उलट या व्यवसायामध्ये सदानंद कदम यांना 11 महिने जेल भोगावा लागला. त्यांचं इथलं स्टोन क्रशर क्रस्टँडचं जे क्रशर आहे त्याच्यामध्ये नोटीस देण्यात आली. त्यांचा व्यवसायामध्ये जे जागा जमीन घेतली त्याच्यामध्ये पार्टनरना त्यांना पुढे करून त्यांना अडचण करण्याचं काम केलं. MPCBच्या नोटीस त्यांना हे पर्यावरण मंत्री असताना त्यांना अडचणीत आणण्याचं काम केलं. आणि मग तू तुझ्या खात्याकडे MPCB खातं होतं, तू कुणाचं चांगलं बघितलंय? आणि Ramdas Kadam अगदी सगळ्यांना वाईटात बघणारा, समोरच्याचं नुकसान करणारचं कामच यांनी केलं आहे. आणि yogesh kadamने मी आमच्यात भांडणं लावू नये, मग तुझ्या वडिलांना विचार रामदास कदमांना. मी 1987 साली शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो, शिवसेना जिल्हाप्रमुख कानडे साहेब होते, अनंत गीते साहेब होते. मी 87ला विभाग प्रमुख होतो, 89ला मी सरपंच होतो. आम्ही याची सगळी निवडणूक जेव्हा केली होती, आम्ही कुठली भांडणं लावली होती? आणि मग आता भांडणाचे उदाहरण देत असताना तुम्ही काय काय केलं ते पण त्याचा तू पूर्व इतिहास तपासा ना. तुझ्या वडिलांनी उद्धवजीने एवढं सगळे पदं दिली, गीते साहेबांनी तुमच्या निवडणुकीत त्यांच्या निवडणुकीत 2014ला सुद्धा तुम्ही शेण खाल्लंच होतं कपबशीचं निशाणी घेऊन. तुम्ही सतत अंगात तुमच्या गदारी भरलेली. आणि मग आता पडत्या काळामध्ये आम्ही शिवसेनेला मदत करायला लागलो, त्याच्यानंतर ह्यांना भावबंदकी आठवली. आणि भावबंदकी एवढीच असेल तर मग जेव्हा 11 महिने जेलमध्ये सदानंद कदम होते, त्याच्या ते तुमचा हा अनिकेत कदम हा पुतण्याच आहे, तुमचा भाऊ चुलत भाऊ आहे, त्याच्या कुटुंबाला हाक मारायचं तुम्हाला नाही झालं. आणि मग तुमचं सगळं हे आता चित्र उघड झालेलं आहे. तुम्ही बोलता काय, वागता काय, आणि मी बोलतो तेच करतो, करतो तेच बोलतो. हे जे बॅनर लावलेत ते लोकसभेला जे बोलले आपण की मी 25,000पेक्षा एक मत कमी पडलं तर निवडणूक लढणार नाही, तसं बॅनरवरती लिहून टाका वरती की बाबा मी बोलतो तेच केलं, आणि तर लोक त्याच्यामध्ये हे करतील. अनिकेत कदम यांना राजकारणात येऊ नये असं म्हणण्याची स्वतःला भीती वाटायला लागली, कारण अनिकेत कदम यांचं गावसुद्धा जामगे आहे. आता जामग्यामधले असंख्य शिवसैनिक ते शिवसेना प्रमुखांना मानतात. मुंबईला मंगेश कदम उपविभाग प्रमुख असतील, रमेश कदम हे डोंबिवलीचे विभाग प्रमुख आहेत. असे असंख्य शिवसैनिक जे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे आहेत. Ramdas Kadam पक्ष सोडून गेला, मूळचे शिवसैनिक तिथंच आहेत. आणि म्हणून जामग्यामध्ये परवाच्या इलेक्शनला टेबल लागलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे गेले 90 पासून विरोधकांचं कोणाचं टेबल लागत नव्हतं, तिथं लागलं.
आणि मग ओरिजिनल शिवसेनेचं तिथं शिवसैनिक जागेवरती आहेत. आणि म्हणून ही सल ही Ramdas Kadam आणि त्याचा मुलगा yogesh kadam याच्या मनामध्ये कायम आहे. आणि म्हणून yogesh kadamला ही भीती झालेली आहे अनिकेत कदमची, कारण अनिकेत कदम यांचे वडील सदानंद कदम हे इथे नगरपालिकेमध्ये आघाडीच्या माध्यमातून त्यांनी सत्ता khed ची आणली. dapoli मंडणगड नगरपंचायतीच्या बाबत निवडणुकीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि ते उद्योजक व्यापारी म्हणून संपूर्ण आमच्या चिंचघर फुरुस पट्ट्यामध्ये जे जे कोण त्यांच्या ज्यांना कोणाला मदत देतात, जे बेरोजगार आहेत ते कित्येक लोक त्यांच्या फार्म हाऊसला कामाला आहेत, त्यांच्या व्यवसायामध्ये कामाला आहेत, त्यांच्या क्रस्टँडला कामाला आहेत, अशा असंख्य लोकांना रोजगार दिला आहे. Ramdas Kadamनी फक्त या ठिकाणी ते 8 कोटीचं कोल्ड स्टोरेज बांधून ठेवले, त्यात 8 रुपयाचा सुद्धा धंदा नाही, सबसिडी खाण्याचेच उद्योग तिथं केले. याच्यापूर्वी सुद्धा काजू बिया म्हशी उद्योग असले काय काय आणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम झालंच. आणि म्हणून हे सगळ्यांना आता ओळखून आहेत. स्वतःच्या गावामधली सुद्धा जवळजवळ निम्मे अधिक मतं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सदानंद कदम यांच्या माध्यमातून मिळायला लागली. आणि म्हणून मनामध्ये सहल आहे. आणि म्हणून फक्त धंदा करावा अनिकेत कदम यांनी, त्यांनी राजकारण करू नये हे सल्ले देण्यापेक्षा तुमचा राजकीय धंदा झालेला आहे, कुठं तिथं शेण खायला भेटेल तिथं तुम्ही पर्यावरण खातं तुम्ही सांभाळ, पर्यावरण खातं त्यानंतर ह्या खात्यातच जास्त मलाई मिळते, या खात्यातनंच आपण नोटीस देऊन ब्लॅकमेल करून लोकांकडनं पैसा मिळवू. आणि म्हणून स्वतःच्या भावाला सुद्धा yogesh kadamने तेच मंडळ घेतलेलं आहे. एका बाजूला अशा पद्धतीने लूट करायची आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं की सल्ले द्यायचं, सल्ले द्यायचं काम बंद करा, आता निवडणूक तोंडावरती आले, लोकच तुमचं काम करतील.